जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या संकल्पनेतून माळीवाडा भावसिंगपुरा येथे कन्या सन्मान दिवस साजरा करण्यात आला. यावेळी गुणवंत विद्यार्थिनींचा प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला आहे.
स्त्री भ्रूण हत्या बंद केल्याने देशाचं भविष्य उज्ज्वल होईल ही जनजागृती करण्याच्या दृष्टिकोनातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्योती नंदकिशोर मुळे ह्या होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून विधितज्ञ किरण सोनवणे ह्या होत्या. यावेळी तलाठी सूरजगिरी, प्रशांत वनकर, राजेंद्र आठवले, साईनाथ बोंद्रे, राजेंद्र सुलाने, रोहित पवार, उपसरपंच मनीषा गाजरे, ग्रामपंचायत अधिकारी प्रकाश तुपे, अख्तर पटेल, ग्रामपंचायत सदस्य कडू कीर्तिकर, धम्मपाल गायकवाड, प्रवीण बर्डे, दौलताबाद उपसरपंच सय्यद मतीन, किशोर जाधव, योगेश पांडले, मुख्याध्यापक स्मिता खडके, देवरे मॅडम, बाबाजी मुळे, कृषी सहाय्यक रंगनाथ पिसाळ, वैद्यकीय अधिकारी आशुतोष सुरडकर, मनीष फुलारे, बंडू कांबळे, ज्योती घोरपडे, प्रमोद साठे, नंदकिशोर मुळे, नंदा खजिनदार, गणेश अस्वार, अंगणवाडी सेविका, आशा कार्यकर्त्या जयश्री कीर्तिकर, पूजा वरकड, मुमताज शेख, बेबीताई लिहिणार, वैशाली शेळके, रंजना नागे, संगीता कंजुने, बेबी जाधव, जयश्री साळवे ग्रामस्थ उपस्थित होते. Javed Shaikh, M C N news, Daulatabad.